नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे वरखेडी बैल बाजारामध्ये. 16 जानेवारी 2025चा वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे, बाजारामध्ये सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. सेठ नमस्ते.
नमस्ते सेठ भाई.
कितने लाए आज बैल?
बैल का 30 से गाई.
30 एक बैल है का? काकी कर दी अपने वाली सब?
अपनी सब चौतरफ की, खेड़े की, कर्नाटक की.
बराबर. तर क्या कीमत बोली जोड़ी के?
इनके 1.40 बोल रहे हैं.
बोलने का 1,40,000. मंडी में किसने मांगी?
मांग रहे.
कितने तक?
1.10.
1,10,000. दांतों में कैसे दोनों?
दो चार है.
दिखाओ तो. तर मित्रांनो, पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीची जोड आलेली. मित्रांनो, 1,40,000 रुपये सांगताय ते, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त होणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण. लो आगेलो जरा. गोरे पहा मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे, जबरदस्त गोरे आहेत. आणि बाजारामध्ये या गोऱ्यांना खूप मागणी होते मित्रांनो. एक नंबर गोरे आलेले आहेत, पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, खतरनाक आहे एकदम. तर मित्रांनो, वरखेडीचा बाजार गुरुवारी भरतो सकाळी 8:30 वाजेपासून, तर बाजाराला 2-3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, एक नंबर गोरे आहेत. 1,40,000 रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करते ते. दाताला दोनदा चार दात आहेत. एक नंबर जोडे पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. आता पायामध्ये पाहू शकता आपण, क्वालिटी एक नंबर आहे. गॅरंटी काय इसकी दोनों की?
टांगी वकाले बसून.
टांगे को चालू है क्या?
हो.
बरोबर. तो अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
मुजाहिद कुरेशी.
Mobile number?
Number 7709361335.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला जोडी घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पूर्ण बाजारामध्ये एकच नंबर जोडी मित्रांनो, एक नंबर आहे, खतरनाक.
आताच खोळ्या डायरेक्ट
तर मित्रांनो, हे गाड्याला चालू आहे म्हणे सांगतायत ते. आता क्वालिटी बघू शकता आपण या ठिकाणी. तर ही जोडीला पाहण्यासाठी प्रत्येक शेतकरी या दावणीला येत आहे. एक नंबर जोडी हातापायामध्ये पाहू शकता तुम्ही. एक सारखे आहेत, एक रंगी एक शिंगी आहेत एकदम.
बना.
तर शेतकरी बांधवांनो, ही जोडी लाल कंधारी जोडी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. ही पण त्यांची जोडी कमीत कमी त्यांच्याकडे आज 15 ते 20 बैल जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. क्वालिटी एक नंबर आहे. क्या कीमत है इनके वाली?
इनके 1.35 बोल रहे.
बोलने का 1,35,000 और देने में कैसा होगा फाइनल?
हाँ, दे देंगे सव्वा को.
सव्वा को होगा.
हाँ, नहीं, अभी नहीं मांगे.
किसने मांगे अभी है? दांतों में कैसे दोनों?
उधर का छः, ये कर थे.
एक छह दांत, एक कर दांत.
हाँ, दोनों की सब बात है गारंटी, मारने के बैठने की सब बात है गारंटी.
क्या गॅरंटी दोनों की? फुल गॅरंटी एकदम. तर शेतकरी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बस स्वतः मालक असणार आहे. जोडी एक नंबर आहे, लाल कंधारी जाते मित्रांनो. घेऊ आगेलो जरा. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, यांच्या दावणीला ज्या जोड्या असतात एक नंबर जोडे असतात, खतरनाक एकदम, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या असतात. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला आहे. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या जोड्या आलेल्या आहेत संपूर्ण, पाहू शकता आपण या ठिकाणी. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील. जोडी पण मस्त आहे, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली.
हे गोऱ्यात एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्या कीमत है इनकी वाली?
इनके 1.15.
बोलने का 1.15 और देने का कितना होगा फाइनल?
दे देंगे 1.5 के.
1 लाख 5 थी. दांतों में कैसे दोनों है?
छः छः दोनों भी.
दांतों में दोनों छः छः. क्या गारंटी दोनों की?
हाँ, काम की पूरी गारंटी.
काम की गारंटी पूरी रहेंगी. चॅनल के माध्यम से कोई भी कस्टमर आया तो 2-4 हजार रुपये जोडी के मागे.
फिर छूट रहेंगे, कोई टेंशन नहीं.
बरोबर. तर मित्रांनो, जोडी चांगली पाहू शकता या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी. तर मित्रांनो, यांच्या दावणीला एक नंबर जोडी असतात, तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी. हाता पायामध्ये जोडी वगैरे संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडी मित्रांनो. संपूर्ण कामाला चालू आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी आलं तर जोडीच्या मागे 2-4 हजार रुपये कमी होतील. एक नंबर जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी. तुम्हाला जोडी मागून पुढून दाखवतो मी, पत्ता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
हे बा.
नाही, हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली, एक नंबर जोडी आहेत मित्रांनो, संपूर्ण गॅरंटी असणार आहे जोड्यांची. तर शेतकरी बांधवांना पूर्ण दावण त्यांचीवाली आणि त्यांच्याकडे लाल कंधारी, माडवी आणि गावरान अशा जोड्या या विक्रीसाठी उपलब्ध असतात. पूर्ण एक नंबर दावण आहे बाजारामध्ये, एक नंबर दावण असते मित्रांनो यांच्यावाली. खतरनाक बैल जोड्या यांच्या दावणीला असतात उपलब्ध.
उधर से मारे. बोलो ना, मांगो ना, कितने के लिए? ये भी अपने. हाँ, बोलो ना, बोलो ना, काटो. गाड़ी को चालू है पक्के.
गाड़ी भी चालू.
क्या पर है वाली?
1,75,000 बोल रहे वो.
बोलने का 1,75,000 और देने का कैसा होगा फाइनल?
हाँ, देने का 1.40 का.
1,40,000. किसने मांगी अभी मंडी में?
मांग रहे 1.20 के, 1.20 को 1.30.
कितने तक? 1,20,000. दांतों में कैसे दोनों?
कर दाते सब.
दांतों में कर दाते. क्या गॅरंटी दोनों की?
सब काम की गारंटी है.
बरोबर. तर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. हाईट वगैरे पाहू शकता, एकदम मोठ्या मापाची जोड आलेली या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर खतरनाक जोड, एकदम मोठ्या मापाची, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहेत. क्वालिटी पहा, हाईट वगैरे पाहू शकता मित्रांनो, एक नंबर जोड आहे मित्रांनो वरखेडी बाजारामध्ये. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण यांचाही नंबर देणार आहे. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. कितने बैल लायले आज?
दो ही लाए अपने.
दो लाए थे क्या?
हाँ,
का की खरेदी है? खरेदी का की है?
औरंगाबाद.
औरंगाबाद की खरेदी क्या? बरोबर. तो अपना नाम और मोबाईल नंबर बोलो.
Syed Qayyum Ali.
Mobile number.
Mobile number 8080699134.
बरोबर. तर मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता, जोडी एक नंबर आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीची जोडी मित्रांनो, आता पायामध्ये पाहू शकता आपण, संपूर्ण कामाला चालू आहे. मार्के बशी स्वतः मालक असणार आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, ही जी खरेदी मित्रांनो, ही संभाजीनगरची खरेदी एका नंबर क्वालिटीच्या जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. आता पायामध्ये पाहू शकता आपण. तर मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण तुम्हाला लाल कंधारी, माळवी, गावरान अशा जोड्या पाहायला भेटेल. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोड्या वगैरे पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी एक नंबर जोड्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो, या जोड्याच्या ठिकाणी तुम्हाला 50,000पासून पण लाखाच्या वरती जोड्या भेटेल बाजारामध्ये. जोड्या सुंदर आलेल्या आहेत, पूर्ण संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्यात. पूर्ण बाजार आता पाहू शकता, बाजाराला सुरुवात झालेली. पूर्ण या ठिकाणी माळवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या आलेल्या आहेत. क्या किंमत इसको?
इनकी 1.20.
बोलने का 1,20,000 और देने का?
देने की 1.15.
1,15,000. किसने मांगी क्या अभी मंडी में?
मांग रहे हैं अभी 85, 75.
कितने तक? 85, 75. दांतों में कैसे दोनों?
सासा है.
दांतों में सहा सहा दांत है क्या? क्या गारंटी दोनों की?
वक्कर गाड़ी.
फुल गारंटी एकदम, बाई आदमी की सब गॅरंटी रहेंगे.
ये भी है.
तर मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोड्या यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. इनकी क्या बोली किंमत इनकी? बोले का 95 और देने का 85.
95.
दांतों में कैसे दोनों है?
करदाते दादा.
दातों में करदात आहे की? दिखावतो एक मिनिट. मित्रांनो, दाताला करदात आहेत. क्वालिटी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा जोड्या आहेत. सुंदर जोड्या आलेल्या आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे त्यांचा. घ्या बरं पुढे जरा जोडी. हे पहा, जोडी पहा मित्रांनो, हाता पायामध्ये जोडी एक नंबर आहे. सुंदर जोड्या आलेल्या आहेत तिकडे पाहू शकता, इकडे पण आहेत. संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या मित्रांनो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर देणार त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून. इनकी क्या बोली? 81 और देने का 75. शेतकरी बांधवांनो, 81,000 रुपये किंमत आहे, 75 पर्यंत व्यवहार होणार आहेत. अजून कमी जास्त करतील ते व्यवहारामध्ये बसल्यानंतर. जोडी पण चांगली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पण इकडे पहा, एक नंबर जोड्या आलेले आहेत. हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता का. तर मित्रांनो, यांच्याकडे कमी कमी 10 ते 15 जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. तर संपूर्ण जोड्यांची किमती आपण सांगितल्या आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. बाकी अजून त्यांच्या दावणीला पण बांधलेले आहेत. जर कोणाला या ठिकाणी यायचं असेल मित्रांनो, वरखेडी बाजारामध्ये यांची दावण असते. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही मित्रांनो. या बाजारामध्ये सहसा तुम्हाला जास्त तर माळवी आणि बाकी लाल कंधारी पण पाहायला भेटेल. इकडे पहा, मोठ्या मापाचे लाल कंधारी पण जोड्या आलेल्या आहेत. एक नंबर जोड्या आहेत आणि व्यवहार पण चांगला आहे या बाजारामध्ये, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. तर खानदेश बैल बाजार हे फेसबुक पेजला पण तुम्हाला माझा व्हिडिओ पाहायला भेटेल आणि खानदेश बैल बाजार हे तुम्हाला इंस्टाग्राम आयडीला पण माझी व्हिडिओ पाहायला भेटेल. पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आज धुळ्यावरून वरखेडी बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर बरेच शेतकरी कमेंट करतात की आम्हाला वरखेडी बैल बाजार दाखवा, तर तुम्हाला मी वरखेडी बैल बाजार दाखवतोय. फक्त मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा, जास्तीत जास्त शेअर करायचा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा.
पूर्ण बाजार चांगला भरलेला आहे, सुरुवात झालेली बाजाराला. आता तुम्हाला मी आज कमीत कमी 2-3 व्हिडिओ बनवणार आहे बाजारामध्ये. इकडे पहा, इकडे पण आहे.
तुमचे दादाचे हा.
हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे एक जोडी. काय किंमत आहे यांची?
त्यांचे 75 दादा.
सांगायला 75 आणि द्याय घ्यायला
देऊन टाकू ना.
55 पर्यंत का? दाताला कसे ते? दाताला 6-6 दात आहेत.
नाही नाही तुम्ही
काय कोणी मागितले काय ना? मागितले कोणी?
हा, मागितले ना.
कितीपर्यंत?
50, 52.
50 किंवा 52 पर्यंत. मित्रांनो, दाताला चांगले आहेत, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत, मार्के बशीचे माल.
सहा सहा दहा ते दोन्ही बी.
फक्त 6-6 दाते का?
हा, 10 आणले ते.
किती आणले होते आज? 10 आणले आहेत का? कुठली खरेदी आपली आजची?
हा, सहा इकले, चारच आहे आता.
6 विकले गेले, 4 उरलेले आहेत.
हा हा,
कुठली खरेदी होती आपली आज? खरेदी कुठली होती आपली?
तिकडचे तळोदा, जळगाव, मुलगी.
तळोदा खेत्याची खरेदी असते का? बरोबर. तर बाजारामध्ये कोणी मागितले काय ना?
मग मागताय 51-52 पर्यंत मागताय.
51 किंवा 52 पर्यंत. फायनल किंमत मग
शेवट फायनल 56,000 रुपये घेऊ बस.
56ला द्यायचे आपल्याला. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
सगळी गॅरंटी. हा, सहा सहा दहा ते.
बरोबर. ही जोडीचे?
त्यांचे 95 सांगतोय दादा.
हा, सांगायला 95 आहे का?
हा, देऊन टाकू 85,000.
आणि द्याय घ्यायला मग 85 पर्यंत होतील. आणि दाताला कसे ते?
हा, सहा सहा आहे ते बी.
दाताला ही 6-6 दात.
हा, सगळी गॅरंटी, मारक्या पड्याची डायरेक्ट उभाटी झोपून घ्यायची, सगळी गॅरंटी.
काय गॅरंटी मग? फुल बाई माणसाची पूर्ण गॅरंटी. चॅनलच्या माध्यमातून आपल्याकडे कोणी आलं 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होतील.
चालेल चालेल.
बरोबर. जोडी मस्त आहे मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेली आहे.
हा, कसे बी झोपून घ्यायचे डायरेक्ट उभाटी.
बरोबर. मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत या ठिकाणी, पाहू शकता आपण. कोणी मागितले का हिला मग?
हा, मागताय 71-72 रुपये.
कितीपर्यंत? 71-72 पर्यंत मागितली गेली का? ही पण आपली का?
हा, आपले
काय किंमत यांची वाली?
त्यांचे 71.
हा, सांगायला 71 आणि द्या घ्यायला मग?
तुमच्याकडे.
असं आहे का मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत.
हा, व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
सांगायला 71,000 आहे. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. तर माळवी जोडे आलेले आहेत मित्रांनो, तळोद्याची खरेदी यांची. तर प्रत्येक वेळेच्या माध्यमातून आपण यांचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना, 9021711772.
तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो.
हा,
जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. कोणकोणते बाजार करता आपण?
नेरी वाकोद वरखेडी.
नेरी, वाकोद आणि वरखेडी.
वरखेडी ब
बरोबर. आपली घरी पण दावा नसते का? शेतकरी घरी पण आला तरी व्यवहार होणार घरी पण.
होऊन जाईल.
बरोबर. तर मित्रांनो, आपल्याला त्यांनी मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यांची काय किंमत आहे?
त्यांचे 71.
सांगायला 71 आणि द्या घ्यायला मग 65 पर्यंत.
याला 65ला देऊन टाकेल.
आणि दाताला कसे ते?
6-6.
दाताला 6-6 दात. काय गॅरंटी असणार आहे?
समजी कामावर वाकरांची गाडी गाडी.
फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. तर मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते, पाहू शकता जोडी वगैरे. दाताला कसे ते? दाताला कसे? 6-6 आहे का? फुल गॅरंटी का एकदम?
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. सहा सहा दात आहेत. जोडी वगैरे चांगली मित्रांनो. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नाव भिका बापू पाटील शिंदाड.
Mobile number?
9975707403.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. जर कोणाला जोडी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. काय किंमत आहे आता यांची?
1,40,000.
सांगायला 1,40,000 आणि द्या घ्यायला
जाय झाला 1,20,000 आले देऊन टाकू.
1,20,000 पर्यंत आले तर द्यायचे. बाजारामध्ये कोणी मागता येईल?
काय ना
हा, मग राहिले.
कितीपर्यंत?
एकदा
1,10,000. आणि दाताला कसे ते?
करदा
दाताला एक अर्धा आहेत. कशाला चालूच नाही?
गाडी वखर क्लिअर चालू आहे.
गाडी वक्कर समजा क्लिअर.
फुल गॅरंटी एकदम संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे.
बाई माणसं.
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये जोडीच्या मागे कमी होतील. बरोबर. मित्रांनो, जोडी चांगली मोठ्या मापाची पाहू शकता आपण या ठिकाणी. संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असेल ते. जोडी वगैरे पहा मित्रांनो. तर आज बाजारामध्ये एक नंबर जोड्या आलेल्या आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता आपण. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
भगवान जानराव बोरसे.
Mobile number?
99 9975522590.
99 बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला जोडी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हा.
पाहू शकता जोडी वगैरे हातापायामध्ये एक नंबर जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची, संपूर्ण कामाला चालू आहे.